Hi hello everyone, कसे आहात सर्वजण? होपसो सगळेजण मजेत असतील. तर माझ्या आज एका नवीन व्हिडिओमध्ये मी साक्षी शिंदे तुमचं पुन्हा एकदा खूप सारे स्वागत करते. तर बघा, आमचं एक छोटंसं पिल्लू तुम्हाला दिसत आहे आणि तुम्हाला थंबनेलवरून तर समजलंच असेल की मी आज मॉर्निंगपासूनच व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे आणि आता वाजलेले आहेत सकाळच्या 7:30. आणि बघा, हे पिल्लू एकदम आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन आमच्याकडे खाली आलेले आहे आणि आज आमच्या पिल्लूचा आहे बर्थडे.
जय जय क्या था? जय जय क्या था? देख अभी देख, मम्मी करिए जय जय तुझे.
तर सगळ्यात पहिले हॅपी बर्थडे बच्चू. तर मम्मी त्याचं आता औक्षण करणार आहे.
जय जय.
तर शंभू आणि तो फोन बघत बसलेला.
आयु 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 आयु, मैं जा रही हूँ.
त्याला चंदामामा खूप आवडतो, चंदामामा चंदामामा चंदामामा. तर मग तो आणि त्याचा मामा बसलेला चंदामामा बघत आणि त्याच्या मम्मी पप्पांची पण वरती बड्डेची तयारी चाललेली आणि त्याचं बघा काही चाललंय.
Happy birthday, happy birthday.
तर मम्मीने परत मस्त असं ताट बनवलं, म्हणजे बनवायला घेतलं होतं तोपर्यंत तो बसला होता.
नहीं बोल, निकलो.
त्याच्यानंतर मम्मीने त्याचं औक्षण वगैरे केलं.
शंभू, तू घे ना व्हिडिओ.
तर पुढे पुढे बघा व्हिडिओ कसा झाला, काय झाला ते. खूप क्यूटचं बाळ आहे आमच्या घरात हे एक. तर बघा असं कसा व्हिडिओ होतोय, कारण या व्हिडिओमध्ये दोन दोन सेलिब्रेशन आहेत आपले. तर बघा पुढे पुढे व्हिडिओ.
आएगा, हम जल चढ़ाएंगे भगवान जी को. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
शंभू, ती बघ ते ताटाचं का.
तुझे पानी दे तू पानी.
नहीं.
ओम नमः शिवाय. मामा जी को करे ओम नमः शिवाय. हाँ.
तर बघा, नंतर मम्मीने घेतलं त्याला औक्षण करायला, कारण असं झालेलं मी आंघोळ नव्हतीच केली, पण तो एकटा खाली बसतच नव्हता मम्मीकडून औक्षण करायला. तर त्याला मीच लागत होती. तर मम्मीने मस्त असं त्याचं औक्षण केलं आणि त्याला डोक्यावर अजिबात काही आवडत नाही. त्याला एकतर खूप त्याला हे करून ठेवलं होतं आम्ही औक्षण करायला, पण त्याने ते जे ठेवलं होतं ते पण ते रुमाल त्याने काढून टाकला. मग फोन बघत बघतच मम्मीने छान औक्षण केलं आणि तो त्याला वाटायचं साक्षीने करावं, तर तो मम्मीला नाही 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 करत होता, पण तरी पण केलं आम्ही. तर त्यात पण जास्तच गमती जमती झाल्या, कारण तो मम्मीकडून करूनच घेत नव्हता औक्षण, तरी पण मग आम्ही केलं. नाही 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 म्हणायचं, नाही नाही नाही. मग झालं. आणि तो भोपाळचा असल्यामुळे तो हिंदीच बोलतो, त्याच्यामुळे थोडं समजून घ्या. आता या व्हिडिओमध्ये थोडंसं हिंदी थोडंसं मराठी असणार आहे, कारण एकाच घरात त्यांच्या दोन सेलिब्रेशन होते, त्याच्यामुळं मग दोन्ही लँग्वेज आज आपल्या असतील व्हिडिओमध्ये, तर थोडंसं समजून घ्या. नंतर त्याला साखर आवडली तर तो एवढंच बोलत होता, प्रसाद दे दो, प्रसाद दे दो, प्रसाद दे दो. कारण तो मंदिरात जेव्हा जातो आणि तिथं त्याला जेव्हा खडी साखर देतो तेव्हा तो हेच बोलतो, प्रसाद प्रसाद. <laughs> बघा त्याची किती गंमत जम्मत चालली आहे.
धोक दे, फिर मैं चलूंगी, फिर निकलते रहना.
नाही तू पण आता आंघोळ कर, देवाला हे कर. आज हिला खूप कष्ट करायचं आहे, पानं वाच.
अच्छे से
अले बाबू माझा मोठा हो, खूप खूप मोठा हो.
दे दिया. अरे मेरा सोना बेटा, मेरा मुझे धोक दे, आयो मुझे धोक दे, मुझे हाँ मुझे मुझे हाँ आयो आयो मुझे मुझे चंदा मामा लगाती हूँ, धोक दे, हाँ हाँ धोक दे धोक दे धोक दे,
खूप शंभू.
बस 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 मेरा सोना. हाँ चलो अभी हम लगाएंगे चंदा मामा.
Bye.
हो गया.
त्याचा असं एक फोटो काढ की असं असं दोघीच्या दिदी आपल्या same की.
Happy birthday, love you, bye bye.
दो दो दे।
दिया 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 नको रे
दिया रे दिया, मुझे भी दिया
साक्षी को दे।
दिया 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 सारखं नाच करायला होता.
दिया. हाँ
हो।
बाय बाय बाय, हाँ बाय बाय कर, बाय बाय कर,
भैया के बाय। अभी खीर बना रही हूँ, खीर बना के लाती हूँ नीचे।
अच्छे, अरे ऐसा कुछ नहीं, लेकिन तुम्हारे उसको
बाय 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 बाय.
सफेद बनता है ना आज।
कॉल नहीं, गाँव का कॉल भी आएगा ना तो.
ऐसे कर ऐसे, हो आयु.
मेरे पापा ने रात को 1:30 बजे कॉल किया था, मैंने इसको 1:30 बजे उठाया था। मन ऐसा कर रहा था कि रात को केक ही बनवा लेती एक छोटा।
हाँ.
हाँ, बनाने का ना तो.
2 केजी का बोल के आई हूँ।
त्याच्यानंतर आम्ही गेलो एका फॅमिलीकडे, म्हणजेच तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये बघितलं की ही बुलढाण्याची फॅमिली आहे आपल्या तिकडची. तर तिने बनवलेली मस्त अशी चिकन बिर्याणी, रस्सा, रायता, तर चपाती सगळंच बनवलं होतं. तर तिने मम्मीला इन्व्हाइट केलं होतं जेवण्यासाठी, म्हणजे सगळ्या फॅमिलीलाच केलं होतं. तर मग आम्ही सगळेजण खाली गेलतो जेवण करायला. तर बघा तिने सुंदर असं सगळंच बनवलेलं, एवढं छान. त्याच्यानंतर मग फौजी आले ड्युटीवरून, ते भैया पण आले. मग हे दोघंजण जेवायला बसवलं आणि त्यांनी एकदम छान सिस्टीम, म्हणजे त्यांनी आम्हाला केळीच्या पानावरती जेवण दिलेलं. म्हणजे जी साऊथची पद्धत आहे, साऊथमध्ये जसं जेवण करते तसं त्यांनी आम्हाला एकदम प्रॉपर जेवण दिलं होतं केळीच्या पानावर. तर खूप दिवसांनी खूप छान वाटत होतं. आणि मी नुकतीच आंघोळ करून आलेली, <clears throat> त्याच्यामुळं मग आम्ही सगळेजण जेवायला बसलो. परत मम्मीने थोडंसं मग हेल्प केली द्यायला तिला, आणि तिने दोघींनी मिळून बाहेर पहिल्यांदा दिलं त्या दोघांना. त्या दोघांचं जेवण बाहेर हॉलमध्ये दिल्यानंतर मग आम्ही आतमध्ये रूममध्ये जेवायला बसलो. जेवायला बसल्यानंतर मम्मीच्या आणि तिच्या गप्पा चाललेल्या आणि मी घेत होती व्लॉग. त्याच्यानंतर वाजले 6 आणि 6 वाजता आम्हाला जायचं होतं परत एक आपल्या मराठी फॅमिलीकडे.
नाश्ता करायला. तिने चहासाठी बोलवलं होतं, तर मग तिच्याकडं पण गेलते. तिचं पिल्लू झोपलं होतं, मग तिने पण मम्मीला चहा बनवला, पास्ता वगैरे बनवलं होतं नाश्त्याला. आणि त्याच्यानंतर तिने मस्त हळदी कुंकू वगैरे केलं, मम्मीला एक खूप छान असं ताट दिलं. आणि आम्ही घरी आलो तर बघतो काय, माझा भाऊ पोछा मारत होता घरात. <laughs> त्याने लहानपणापासून आज पहिल्यांदा घरात पोछा मारला असेल, कारण त्या जीजू त्याच्या निघून गेले ते रोल कॉलसाठी आणि आम्ही दोघी पण गेलो होतो. आणि हा आलाच नव्हता, हा खूप लाजतो, कुठंच नाही येत. मला आणि मम्मीला सगळीकडे जावं लागतं. तर आलो आम्ही, येऊन बघतो तर त्यांनी सगळं घर चकाचक केलं होतं, सगळं साफ केलेला, सगळी रूम. आणि तिने येताना आम्हाला मम्मीला ताट पण दिलेलं हळदी कुंकवाचं आणि आंबे पण दिले होते.
बघा, फायनली आवरून झालेले आणि हे आहेत आमचे फायनल लुक.
सोबत.
हा आहे माझा, इथे ये. हा आहे माझा आणि हा आहे मम्मीचा लुक. आणि बर्थडे बॉय आमच्याच जवळ आहे, आम्हीच त्याला घेऊन जाणार आहे. त्याची मम्मी ते सगळे निघून गेले, हे आमच्या जवळच थांबलंय. तर चला, आता खूप लेट झालाय, आम्ही निघतो. चलो, happy birthday. Thank you, thank you.
Thank you.
नानी जी को बोलो चलो जल्दी, चल चल चलो, ये बर्थडे पार्क चलो चलो, हम केक काटेंगे, केक काटेंगे ना. बोल नानी जी चलो.
नानी जी.
चलो.
सासूले धूप धूप वाटत नाही ना.
त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो बड्डेच्या लोकेशनवरती आणि ऑलरेडी सगळे येऊन थांबलेले, पण बड्डे बॉय फक्त आमच्यासोबत होता. नंतर मग आम्ही पण गेलो. आम्ही गेल्यानंतर थोडंसं फोटोशूट वगैरे झालं, सगळ्यांनी फोटोज वगैरे काढून घेतले आणि मग लेट पण झालेला, सो त्याच्यामुळे लगेच केक पण कट करून घेतला. आणि त्याला कॅन्डल वगैरे अजिबात आवडत नाही, तो घाबरतो. त्याच्यामुळं मग आम्ही त्याचा केक कट केल्यानंतर तो केक पण खात नाही, त्याला केक पण नाही आवडत. तर मग सेलिब्रेशन वगैरे झालं आणि सेलिब्रेशन झाल्यानंतर सगळेजण बसले खुर्चींवरती आणि मग सगळ्यांनी नाश्ता वगैरे करायला सुरुवात केली. पुढे पुढे व्हिडिओ बघाच. पुढे पुढे तुम्हाला जे जे काही झालं ते तर तुम्हाला दिसलंच, पण इथून पुढे फक्त सेलिब्रेशन आणि सेलिब्रेशनच घेतलं. सो बघा पुढे. उधर देखो.
हे बघ बा, इथे एक फ्रुटी आहे. पी ना मग, पी.
आयु.
आयु, इधर देख.
आयु, आयु, चंदा मामा.
चंदा मामा.
आयु, चंदा मामा, बच्चू, अरे मेरा बच्चू.
अरे इधर देख ना, वो क्या है, इधर देख, ये गिफ्ट गुड्डा.
तुम्हाला दोघींना नको आहे ना?
दीदी, आपण दोघी खाऊया ना, एवढं नको.
आयु देखा, मम्मी की नजर निकाली जा रही इधर.